मुलगी होती कोण होती, पण एवढे मोठे सैन्य दिसत आहे आणि ती तिला ओढत नेत आहे, तेव्हा मी अक्षरशः रडले, खूप रडले. त्या व्यक्तीला मारत होते, चापकानं मारत होते, तर तो ह्या जन्मात माझा. मग आतमध्ये गेल्यावर ती मला माझी आई होती आणि ह्या जन्मामध्ये ती माझी सासू आहे. त्यावेळेस आईने मला जवळ घेतलं, माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हटली, तू मुलीची काळजी करू नको, खूप छान होईल. माझी सून ही माझी त्या जन्मात बायको होती. माझ्या वडिलांचं नाव बहादूर होतं. पूर्ण ते राजाच्या वेशमध्ये सगळे असे होते.
आता जे काही तुम्ही अनुभव ऐकणार आहात हे सर्व अनुभव ऑनलाईन कार्यशाळेतील असून, म्हणजे मला ऑडियन्स बघणार आहे, मला बरेच लोक प्रश्न विचारतात, सर हे तुम्ही सेशन कशा पद्धतीने करतात? हे सेशन सर्व जे मला ऑडियन्स बघते त्यांना सांगू इच्छितो की हे सेशन पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने झूम मीटिंगवरती घेतल्या जाते. यामध्ये पूर्ण महाराष्ट्रभरातून पूर्ण लोक जॉईंट्स होतात आणि ऑनलाईन पद्धतीने आपण ही कार्यशाळा घेतो.
ज्यावेळेस तुम्ही म्हणजे सांगितलं पायाकडे बघा, त्यावेळेस मला पायामध्ये राजासारखा बूट होता आणि सगळे राजासारखी माझी वेशभूषा होती सुंदर अशी, आणि घर माझं असं महल होतं. आणि एंट्री केल्यावर महलमध्ये अशी एक बाई दिसत होती. मग आतमध्ये गेल्यावर ती मला माझी आई होती आणि ह्या जन्मामध्ये ती माझी सासू आहे. आणि जेव्हा रिलेशन जेव्हा पार्टी होती तेव्हा असं खूप सुंदर असं राज दरबार होता आणि त्या राजदरबारामध्ये सगळेजण होते. तिथे माझे सगळे नातेवाईक होते. त्यामध्ये माझी बहीण होती आणि बहीण होती ती आताची जी बहीण आहे तीच ते रिअल मध्ये सेम तशीच दिसली आणि तिचं नाव योगिनी होतं आणि माझ्या आईचं नाव रिया होतं आणि माझ्या वडिलांचं नाव बहादूर होतं. पूर्ण ते राजाच्या वेशमध्ये सगळे असे होते आणि मारवाडी होते ते, मारवाडी टाईप मध्ये घुंगट असे घेतलेले, त्यांची वेशभूषा same सगळी तशी होती.
Yes, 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 exactly, exactly.
आणि माझी सासू सेम माझी सासू त्या जन्मात आई होती, वडील पण सासऱ्यासारखेच होते. आणि माझी सून ही माझी त्या जन्मात बायको होती.
Okay, okay.
माझा जे प्रॉब्लेम होता, माझ्या मुलीला त्रास होता, का होतो, कशामुळे होते, हा संदर्भात होता. त्यावेळेस मला तुम्ही जेव्हा ते विचारले की तुम्ही तुमचा तो क्षण आठवा, त्यावेळेस मी त्या व्यक्तीला मारत होते, चापकानं मारत होते, तर तो ह्या जन्मात माझा जावई आहे.
आणि नंतर आनंदाचा क्षण म्हटलं तर तेव्हा मी अशी प्रजा दिसत आहे, अशी रंगबेरंगी धूळ उडवत आहे, धुळवंडी होते. मी हंस याच्या हत्तीवर बसलेले सजवलेल्या आणि वरती अशी अंबारी आहे, मी त्याच्यात अशी बसलेली आहे आणि मला खूप आनंद होतोय. त्यावेळेस मी खूप हसत होते, खूप मला आनंद होत होता. मी असं जाणवत होते आनंदाला. आणि आणि जेव्हा दुःखाचा
Yes yes yes. जणू काही असं वाटतं की तो आनंद आताच होतोय, जणू काही ती घटना आताच घडते.
हो, हो. मला हो, खूप खूप आनंद होत होता. आणि असं वाटत होते की मी हे बघायला असं सगळी जनता अशी हे नाचत आहे, आनंदात आहे. आणि त्याच्यानंतर मला जेव्हा दुःखाचा प्रसंग मांडला तेव्हा मला मुलगी होती कोण होती पण कोण ते नेमकं काल नाही, पण माझं अंतर्मन म्हणत होते ती माझी मुलगी आहे आणि एवढे मोठे सैन्य दिसत आहे आणि ती तिला ओढत नेत आहे. तेव्हा मी अक्षरशः रडले, खूप रडले.
येस, त्या मुमेंटला पण रडू येतो.
मला पण ते मला काही अर्थ त्याचा नाही कळाला सर.
या पर्सनल सेशन मध्ये या बघावं लागेल की त्याच्या मागे काय रिझन्स आहेत, बघता येईल आपल्याला.
मला खूप त्रास झाला त्यावेळेस, मी खूप रडत होती. असं वाटत होते की ती माझी मुलगीच आहे की का, तिला का ओढून न्यायली, ते नातं नाही कळालं मला.
येस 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 येस. बघता येईल, बघावं लागेल मॅडम, ते येईल लक्षात आपल्याला. खूप छान बघू शकता आणखीन तुम्ही, आणखीन पूर्ण आयुष्य ट्रान्सफॉर्मेशन तुमचं घडू शकतं जर तुम्ही पर्सनल सेशनसाठी जर आलात तर.
आणि
आता हे कळायला पाहिजे, हे कळणं पण फार महत्वाचं आहे बरं का, एवढं सोपं नाहीये. तुम्हाला नाही सांगणार तर सर्वांसाठीच सांगतोय की आता ज्यांना ज्यांना दिसलं त्यांना हे कळायला पाहिजे की ते त्यांच्यासाठी, ज्यांना दिसलंय ना त्यांच्यासाठी हे थेरपी मिरॅकलच आहे. मी 100% लिहून देतो की तुमच्या असं ट्रान्सफॉर्मेशन घडूच शकत नाही कुठं, तुम्ही कोणीच नाही घडवून आणू शकत. ही एकमेव थेरपी आहे तुमच्या आयुष्यात, मग हे त्या लेवलवरती काम करणार आहे. पण आता हे डिसिजन्स तुम्हाला घ्यावे लागतात.
त्यानंतर माझ्या आई वडिलांना म्हणजे जेव्हा तुम्ही म्हणे तुमच्या पूर्वजांना भेटा, तेव्हा माझ्या आई वडील आणि सासूंना बोलवलं मी, त्यांच्या पाया पडले, तुम्ही कसे आहेत विचारलं. आणि मग त्यावेळेस मी परत आईला विचारलं, आई तू कशी आहेस? त्यावेळेस आईने मला जवळ घेतलं, माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हटली तू मुलीची काळजी करू नकोस, खूप छान होईल. फक्त मला ते नाही कळालं की ते कोणाला नेत आहे, मी खूप आतून रडत आहे, ते बाकी नाही कळलं.
बघता येईल, बघता येईल, बघावं लागेल आणखीन डिटेलमध्ये.
आणि मला आधी पण म्हणजे असं नेहमी ना खूप वर्ष असं दिसत होतं की माझं असं लग्न झालेलं आहे, मी नवरा नवरी आम्ही दोघं उभे आहे, ते चेहरा दिसत आहे तो माणसांचा, असा हॉल आहे, त्या हॉलमध्ये अशा काचेच्या खिडक्या आहे असं, आणि मध्ये असं अंडाकार असं हे आहे सिमेंटाचं आणि त्याच्यावर खूप फुलं ठेवलेले असं मला सारखं दिसत होतं आधी, पण आता ते बंद झालं. पण मला हे खूपच म्हणजे असं वाटलं नाही मला विश्वास की मी जाईल म्हणून आणि मला एवढा छान अनुभव भेटेल म्हणून खूप छान वाटलं.
Thank you so much. या आता मी तुम्हाला सांगतोय, तुमच्या आयुष्यात जे काही उर्वरित क्वेश्चन्स आहेत ना, तुमच्या आयुष्यात खूप मोठं ट्रान्सफॉर्मेशन घडू शकतं जर तुम्ही पर्सनल सेशनसाठी आलात तर. ते चॉईसेस मात्र तुमच्याकडे आहेत पूर्णपणे.
ठीक आहे.
पण नक्कीच सर्व आता तुमच्या मनावरचा एवढा मोठा बोज हलका झालेला असं वाटत असेल तुम्ही की खूप मोठा बोज हलका झालाय जणू काही ह्या माहिती.
हो. हा, आणि मला एवढं एवढं शरीर असं हलकं हलकं, सगळं हलकं हलकं झालं मला असं खूपच.
आता अजून पण तुमच्या डोळ्यातनं अश्रू येतात. किती रिलीजमेंट होत आहे बघा. आणि पर्सनल सेशन मध्ये किती किती रिलीज होत असतील गोष्टी आणि किती आयुष्य बदलत असेल विचार करा. आता याच्यामुळेच जर एवढं घडतं तर त्याच्यामध्ये किती गोष्टी घडत असतील. फक्त हे
यावेळेस मी एकच प्रश्न मनात ठेवून होते, बाकी काहीच जडलं नव्हतं. त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं.
चालेल या कनेक्ट.
हो, ठीक आहे. Thank you sir.
चालेल, thank you so much.
आपल्याला आपला पूर्वजन्म जाणून घ्यायचा असेल तर आपण आमच्या खास फ्री मास्टर क्लासमध्ये सहभागी व्हा. या वेबिनारमध्ये सहभागी होण्यासाठी प्रथम डिस्क्रिप्शन बॉक्सवर क्लिक करा. डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यावर तिथे मोरवर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला तिथे व्हॉट्सॲप लिंक दिसेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि आम्हाला थेट व्हॉट्सॲपवर मेसेज करा. त्यानंतर आम्ही तुम्हाला लगेच कम्युनिटी ग्रुपची लिंक पाठवू. त्या लिंकवरून ग्रुप जॉईन करा. पर्याय नंबर 2, डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा. आपलं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID, आपल्या डिटेल्स भरा. फॉर्म सबमिट केल्यानंतर ग्रुपची लिंक मिळेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि ग्रुप जॉईन करा. धन्यवाद. तुमच्यासमोर आम्ही अजून 2 केस स्टडी घेऊन आलो आहोत. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी स्क्रीनवरील कोणत्याही व्हिडिओला क्लिक करा.